नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची अशी बातमी घेऊन आले, ती म्हणजे आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता पुढील दोन दिवसांमध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमणार आहे, अशी माहिती आपल्याला महिला व बालविकास मंत्री आदिती मॅडम तटकरे यांनी त्यांच्या एक्स हँडलवरती दिली. या ठिकाणी तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता, पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्वच पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता शंभर टक्के जमणार आहे. यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही, कारण की या ठिकाणी तुम्ही खूप दिवसापासून वाट पाहत होते ते म्हणजे एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता कधी मिळणार आहे. तर अखेरकार सर्व लाडक्या बहिणींची प्रतीक्षा ही संपलेली आहे आणि सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती एप्रिल महिन्याचे दीड हजार रुपये लवकरच म्हणजेच पुढील दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यावरती डायरेक्ट डी बी टी अंतर्गत जमा होणार आहे. यामध्ये आता कोणताही बदल होणार नाही. मित्रांनो, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला आत्ताच मिळणार नाही, याचे अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी व अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून ठेवायचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.